आर्यन्स करिअर अकॅडमीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून उजनी कॉलनी इथं कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले कुमता नाका येथील जनता सहकारी बँकेच्या मागे बटरफ्लाय स्कूलच्या बाजूला आर्यन्स करिअर अकॅडमीच्या कार्यालयाचे महानगरपालिका झोन ऑफिसर जगधाणे साहेबांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले दैनिक लोकमत मधील अकॅडमीचे बॅनर मान्यवरांच्या हातात झळकत होते त्यानंतर वैभव बनसोडे व सपना यमाजी या नुकत्याच भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला so, be... आर्यन्स करिअर अकॅडमीचे अनेक विद्यार्थी पोलीस रेल्वे आर्मी सी आर पी एफ एस आर पी एफ आर पी एफ सहकार खाते डिपार्टमेंटल पी एस आय राज्य उत्पादन शुल्क विविध विद्यापीठे लोहमार्ग पोलीस अभियोक्ता कार्यालय न्यायालयीन कर्मचारी जलसंपदा एस महामंडळ अशा विविध खात्यात भरती झाले पोलीस भरतीसाठी तंत्रशुद्ध पद्धतीने लेखी व मैदानी चाचणीची तयारी घेतली जाते जेणेकरून मिळण्यासाठी तंत्रशुद्ध लेखी व फिजिकल तयारीचे मार्गदर्शन आवश्यक आहे आणि ते आर्यन्स करिअर अकॅडमी मध्ये मिळते फिजिकलची तयारी पद्धतीनं घेऊन विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता वाढवली जाते मेरिट मिळवण्यासाठी गणित, बुद्धिमत्ता, साठरे, मराठी व्याकरण व सामान्य ज्ञान इत्यादी घटकांचे अचूक ज्ञान प्राप्त करणं आवश्यक असते. गणितातील विविध कल्पृत्या कमीत कमी वेळात गणित सोडवणे, विविध सूत्रे, पेपर कमी वेळेत कसा सोडवावा याचे तंत्र विद्यार्थ्यांना शिकवले जाते. अशी परिपूर्ण तयारी ॲकॅडमीमध्ये करून घेतली जाते. अजितकुमार अदनाळकर स्वतः विद्यार्थ्यांकडून आजपर्यंत तयारी करून घेत आलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना मध्ये येण्यास मदत होते आगामी नऊ हजार पदांच्या पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी ऍडमिशन प्रक्रिया सुरू झाली असून पालकांनी व पा विद्यार्थ्यांनी कार्यालयात संपर्क साधावा व आगामी भरतीत आपले नाव मध्ये कसे येईल याची तयारी करावी असे आवाहन अकॅडमीचे संचालक अमित कुमार अजनालकर सरांनी केलंय का या कार्यक्रमाप्रसंगी मोहसिंग नेता शेख ॲडवोकेट अखिल शाक्य ॲडव्होकेट दर्शना चक्रवर्ती कीर्तीपाल शिवशरण बिभीषण यमगर अक्षय गायकवाड शशिकांत फडतरे मारुती खरात किशोर गायकवाड बाळासाहेब गायकवाड सलमान कंपली नौशाद शेख जफी इनामदार अशोक माहीमकर शुभम भालेकर आदित्य कांबळे आदी उपस्थित होते